एके दिवशी अचानक मला दादरला ऐंशी एक्क्याऐंशी नंबरची एक ओमनी गाडी दिसली आणि त्या ओमनी गाडी दिस रस्ता क्रॉस करताना मी दरवाजावरती ठोकलं, ती काच खाली गेली आणि त्या होत्या नीनाताई राऊत.
हं. हं. हं.
<laughs> आणि त्यांना म्हटलं की मला ना दूरदर्शनवर काहीतरी करायचं आहे.
ओह!
त्या ते म्हणाले काय करशील? म्हटलं काय द्याल ते काम. म्हणून त्यांनी मला बोलवलं आणि मला सांगितलं की तुला आम्ही काही कार्यक्रम करतोय, त्याच्या ध्वनिफिती येणार आहेत असिस्टंट म्हणून, त्याची नावं लिहून ठेवायची.
हं. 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 हं.
म्हटलं ओके, मला चालेल. आणि कलावंतांना चहा लागेल, पाणी लागेल, त्याची व्यवस्था करायची, करशील का?
बरोबर.
म्हटलं मला पडेल ते काम, हो येतो.
हां, हां.
दूरदर्शनच्या मनोऱ्याच्या क्षेत्रात जायला मिळणार हेच आनंदाचं होतं.
बरोबर.
मी तिकडे गेलो. गेल्यानंतर निवेदक ठरले होते आणि त्यांच्यासाठी एक असं प्रोमो शूट करायचा होता.
हं.
आता जसे प्रोमो होतात तेव्हा पाठांतर असायचं, ते मी रोज पाठांतर करून घ्यायचो.
हां, हां. बरोबर. हं.
आणि ठरलेला एक दिवस होता शूटिंगचा आणि ते आले नाही. आले नाहीत, आता वेळ तर घेतली आहे, स्टुडिओचं बुकिंग असायचं.
हं.
तर मी बसलो होतो असा आणि नीनाताई बसल्या होत्या. नीनाताईंनी काय वाटलं त्यांना मला माहिती नाही.
हं.
मला म्हणाले आदेश उठ, जा कॅमेऱ्याच्या समोर जाऊन उभा राहा.
हां.
आणि मी मुंबई दूरदर्शनच्या कॅमेऱ्यात उभा राहिलो. एक दोनदा ॲक्शन म्हटल्यावर ब्लँक झालो.
हं.
मग त्या जवळ आल्या आणि मला बोलल्या, आदेश एकदा बोल, एकदा हे वाक्य व्यवस्थित बोल. म्हटलं नीनाताई नाही जमत. अरे बोल. आणि मला जवळ घेतलं. त्या माऊलीच्या स्पर्शामध्ये एक वेगळा आशीर्वाद आहे असं मला वाटतं. ती सरस्वती आहे, ती वेगळी आहे माऊली.
हं.
माहीत नाही मला ती नीनाताई राऊत ह्या काय आहेत, ते फार वेगळं रूप आहे. आणि मला असं काय, खाली बसलेलो मी पॅनलवरचा, गेलो, कॅमेरा उभा, roll camera, roll V T R, action असं म्हटल्यावर तिकडे फ्लोअर मॅनेजरने असं म्हटल्यावर मी बोलायला सुरुवात केली. नमस्कार, लवकरच मुंबई दूरदर्शनवरती संगीतमय प्रश्नमंजुषेचा कार्यक्रम सुरू होत आहे. आपण आपली ध्वनिफीत साथ संगतीशिवाय घरच्या घरी ध्वनिमुद्रित करून आमच्याकडे पाठवायची. आमचा पत्ता निर्माती ताकदीनाधीन, पोस्ट बॉक्स नंबर नऊ एक तीन सहा, वरळी, मुंबई चार शून्य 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 दोन पाच. पाठवताय ना? नमस्कार.
वाह!
एवढं बोललो
<laughs> मस्त. मी गेली त्या काळात <laughs> तुम्ही आठवले.
मी, एवढं वाक्य बोललो. नीनाताई धावत आल्या.
हां.
नीनाताईंनी ती कॅसेट घेतली, कारण तेव्हा मोठी कॅसेट असायची. धावत धावत सरोज चंडोला मॅडम होत्या, त्यांच्याकडे गेल्या, स्टेशन डायरेक्टर, आणि सांगितलं एक नवीन मुलगा आहे, त्याच्याकडनं मी आता प्रोमो करून घेतलाय, बघा कसा वाटतो.
हं, हं. हां.
अरे मॅडम, त्या त्यांच्या तोंडात काहीतरी असं खाल्लेलं होतं जस्ट.
हां.
मला म्हणाला, अरे इधर उधर मत देखो, ऐसे बंदो को ही आप खडा करो, नीना लेके आओ. आणि मला माहीत नाही, नीनाताई म्हणाल्या हा मुलगा चांगला कार्यक्रम करेल.
हं.
आणि त्या दिवसापासून जो माईक माझ्या हाताला चिकटला तो आजपर्यंत.
तो अजून असता
तो क्षण हा माझ्यासाठी त्या मुंबई दूरदर्शनच्या मनोऱ्याच्या आशीर्वादानं खूप टर्निंग पॉईंट ठरला, जो मी कधी विसरता येत नाही. बघ आता हे जे वाक्य बोललो ना मी, हे जवळजवळ त्र्याण्णव मधलं आहे, त्र्याण्णव चौऱ्याण्णव असेल.
हं. हो, खरंच.
म्हणजे त्यावेळेला मी हे वाक्य असंच्या असं बोललो, ज्या वाक्यामुळे माझ्या आयुष्यात बदल झाला.
बदल झाला.
आणि आज इतक्या वर्षानंतर मला पुन्हा तू दूरदर्शनमध्ये घेऊन गेलीस आणि तिथून ताकदीनादींचा प्रवास सुरू झाला.
<laughs> नाही खरंच.